Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, जय भीम, जय शिवराय. मी निलेश शिबे, बहुजन मुक्ती पार्टी महाराष्ट्र कार्याध्यक्ष. त्याचबरोबर माझ्याकडे राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन पथविक्रेता फेरीवाला संघ आणि I L P A Indian Legal Professional Association या वकील संघटनेचं महाराष्ट्र प्रदेश प्रभारी म्हणून जबाबदारी आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना गुरुपौर्णिमा निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या गुरुपौर्णिमा पौर्णिमा निमित्त उद्या दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपलं कार्यालय जे आहे ते सिद्धी चैतन्य कीर्ती उदय बिल्डिंगच्या समोर संविधान चौक कात्रप जे बी एम पीचं ऑफिस आहे त्या ठिकाणी आपण वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. ह्या वह्या ज्या आहेत ते मोफत विद्यार्थ्यांना दिले जाणार आहेत, पहिलीपासून ते सातवी. त्याचबरोबर कॉलेजचे सर्व विद्यार्थ्यांना ज्यांना गरज आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना मी आमंत्रण करतो की उद्या सायंकाळी पाच वाजता या ठिकाणी यायचं आहे. आपल्याला मोफत वह्या वाटप मान्यवरांच्या हस्ते दिले जातील. त्याचबरोबर मी सर्व समाज बांधवांना, दानशूर मान्यवरांना मी विनंती करतो की जवळजवळ दोनशे ते अधिक अडीचशे पर्यंत विद्यार्थ्यांची नोंदणी झालेली आहे आणि आतापर्यंत आमच्याकडे जे वह्या आहेत ते कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी सफिशियंट आहे. जवळजवळ पन्नास विद्यार्थी कॉलेजचे आहेत आणि जवळजवळ दीडशे जे विद्यार्थी आहेत ते ज्युनियर के जी पहिलीपासून ते सातवीपर्यंत विद्यार्थी आहेत आणि त्यांच्यासाठी साधारण आम्हाला एक दोनशे पानाच्या असं बुकची अजून आवश्यकता आहे. हे जे वन लाईन जे बुक आहे असे साधारण आम्हाला अजून साधारण पंच्याहत्तर ते शंभर डझन पर्यंत अजून आवश्यकता आहे. ह्या सगळ्या जे वह्या आहेत ते आपण सर्वांनीच माझ्या वाढदिवसानिमित्त आपण मला जो आशीर्वाद द्यायला आले त्यावेळेला मला शुभेच्छावर शुभेच्छा देताना हे बुक दिलेले आहेत, पेन दिलेले आहेत, रजिस्टर दिलेले आहेत. तर सर्वप्रथम मी त्यासाठी पण आपला खूप खूप आभारी आहे की एवढं प्रेम आपलं माझ्यावरती आहे आणि माझ्या वाढदिवसानिमित्त मी जी अपील केलेली तुम्हाला सर्वांना विनंती केली होती त्या विनंतीला तुम्ही मान देऊन वह्या आम्हाला दिल्या आणि त्याचं एक उत्तरदायित्व म्हणून गुरूंना आपण एक आपली आपलं स्वतःचं कर्तव्य म्हणून गुरुपौर्णिमा निमित्त विद्यार्थ्यांसाठी आपलं जे योगदान आहे, जे आपल्या गुरूंनी आपल्याला जे काही शिकवण दिलेली आहे त्या सर्व गुरूंचं ऋण परतफेड करण्याच्या दृष्टिकोनातून हे मी आपणासमोर कार्यक्रमासाठी मी विनंती करतो की आपण आपली मदत असावी. यासाठी ऑफिसच्या माध्यमातून पण आपण जे काम चालवतोय आंदोलनाचं, तुम्हाला माहिती आहे ऑफिसचं भाडं असेल, लाईट बिल असेल, इकडचा खर्च असेल तो साधारण चाळीस हजार ते पन्नास हजार पर्यंत खर्च आहे. तर मी आपणास विनंती करतो की आपण जे शक्य होईल ती मदत करावी, आपण वह्याच्या माध्यमातून मदत करावी, आपण आर्थिक मदत करावी.
अ, मी माझा जीपे नंबर देत आहे eight eight seven nine zero double five one two one eight eight seven nine zero double five one two one. त्याचबरोबर मी स्कॅनर पण आपल्याला दाखवत आहे. आपल्याला विनंती आहे की आपण जे शक्य होईल, माझ्यावरती विश्वास आहे तुम्हाला माही जर जर तुम्हाला वाटत असेल की निलेश येलवे या बदलापूरमध्ये महापुरुषांचं आंदोलन पुढे वाढवण्यासाठी प्रयत्नशील आहे, तर आपण सढळ हाताने मदत करावी अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.